नवी मुंबईला खारघरला काही दिवसा अगोदर एक कार्यक्रम झाला, तुम्ही ऐकला असेल. अशा किड्यांसारखे सगळे जमलेले, सगळे किडे होते एकत्र. तिथे असं भडकाऊ भाषण तिथे दिलं गेलं. ते काय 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 त्याचं नाव, इंतमान, काय त्याचं नाव,
इस्तेमा.
हा बस्तर काय इस्तमान, काय म्हणजे नाव पण असं ठेवलं, इस्तमा काहीतरी नाटक आहेत त्याची. मोठे धर्मगुरू, धर्मगुरूंनी बोलतात भाषणं केली आणि मग त्या इस्तमाच्या नंतर काय झालं, तिथून येणारे जे काही जे काही मुसलमान तरुण होते त्यांनी आमच्या एका हिंदू समाजाच्या मुलाला थांबवलं, त्याला मार मार मारलं, मरेपर्यंत मारलं, हातातलं हेल्मेट त्याच्या डोक्यावर फोडलं आणि मारून टाकलंय त्याला. हे चालतं तुमच्या इस्तमांमध्ये? ही नाटकं आता या सरकारमध्ये आम्ही सहन करणार? पत्र लिहिलंय मी मुख्यमंत्री साहेबांना की हे इज्तिमा विस्तिमा नावाचे हे जे काही यांची नाटकं आहेत ना, हे आमच्या महाराष्ट्रामध्ये बंद झाली पाहिजेत. ही नाटकं महाराष्ट्रामध्ये करायची नाहीत. करायची असेल ना जाऊन करा तुमच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये, ही नाटकं इथे हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि त्यांच्या त्या इज्तिमाच्या आयोजकांवर लावा केसेस टाका, त्यांच्यावर आयोजकांवर केसेस टाका. असे कुठले धर्मगुरू आहेत जे अशी भाषणं करतात, ज्या भाषणामुळे हिंदूंवर त्यांच्यानंतर हल्ले होतात? हे सगळे नाटकं आहे ना, त्या सरकारमध्ये बिलकुल चालणार नाही.